छत्रपती संभाजीनगरचा पालकमंत्री भाजपचा झाला पाहिजे, भाजप आमदार नारायण कुचे यांची मागणी. छत्रपती संभाजीनगरला भाजपचा पालकमंत्री द्यावा आणि जालन्याला शिवसेनेचा पालकमंत्री द्यावा, नारायण कुचे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल, नारायण कुचे. छत्रपती संभाजीनगरचा पालकमंत्री भाजपचा झाला पाहिजे, अशी मागणी भाजप आमदार नारायण कुचे यांनी केली. छत्रपती संभाजीनगरला भाजपचा पालकमंत्री द्यावा आणि जालन्याला शिवसेनेचा पालकमंत्री द्यावा, असं कुचे म्हणालेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल, असं देखील कुचे म्हणाले. जालन्यातील शिवसैनिकांनी मंत्री अतुल सावे यांना जालन्याचा पालकमंत्री करू नका अशी मागणी केली होती. दरम्यान जालन्याच्या शिवसैनिकांनी त्यांच्या नेत्याला सांगून जालन्यासाठी शिवसेनेचा पालकमंत्री लागतो अशी मागणी करावी, असा सल्ला आमदार नारायण कुचे यांनी आज दिनांक सहा जानेवारी रोजी दुपारी तीन वाजेच्या दरम्यान शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना दिलाय.
पालकमंत्री पदासाठी रस्ते चालू आहे, जिल्ह्याला पालकमंत्री कोण मिळेल साहेब?
भारतीय जनता पार्टीचा पूर्वीपासूनच या जालना जिल्ह्याला पालकमंत्री राहिलेला आहे. आमचं मत असं आहे की छत्रपती संभाजीनगरचा पालकमंत्री हा भारतीय जनता पार्टीचा झाला पाहिजे. आणि जर शिवसेना मित्रपक्षाची इच्छा असेल की जालना आम्हाला पाहिजे, तर खेळीमेळीच्या वातावरणामध्ये छत्रपती संभाजीनगर आम्हाला द्यावा आणि जालना तेव्हा त्यांनी घेतला तरी आमचं काही म्हणणं नाहीये. पण होता वेळी आदरणीय मुख्यमंत्री साहेब जो निर्णय घेईन तो आम्हाला मान्य राहील. धन्यवाद.
भाऊसाहेब घुगे शिवसेना पदाधिकारी देखील याला विरोध दर्शवला अतुल सावेंनी.
अरे त्यांना जर वाटत असन की जालना नको तर संभाजीनगरचं साहेब पालकमंत्री होते ना, त्यांनी निर्णय तसं द्या शिवसेनेनी. त्यांनी त्यांच्या नेत्याला सांगा की आम्हाला जालन्याला शिवसेनेचा पालकमंत्री लागतो, तो जेव्हा छत्रपती संभाजीनगरला भाजपचा पालकमंत्री चालतो. मराठवाड्याची राजधानी असलेला पालकमंत्री जर भारतीय जनता पार्टीच होत असेल तर अभिनंदन करतो. आम्हाला कोणी चालेल तर मित्रपक्षात काम करायचंय, जालन्याचा विकास करायचा आहे, त्याच्यामुळे कोणी पालकमंत्री असेल त्याच्या खांद्याला खांदा लावून काम करू, आमचा कोणालाही विरोध नाही.